मोठ्या संख्येने लाडक्या बहिणी आहेत माझ्या इकडं, लाडके भाऊ आहेत, पैसे चालू आहेत ना. काही लोक बंद करायच्या चक्करमध्ये आहेत, पण तुम्हाला मी सांगतो, लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही. आणि आणखी तुम्हाला दोन गिफ्ट आम्ही दिले आहेत लाडक्या बहिणींना. एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत आहे ना, तसे बीएसटी मध्ये पण पन्नास टक्के सवलत देण्याचा निर्णय घेतला. आणि ज्या बहिणी आमच्या छोटा मोठा व्यवसाय करतील त्यांना पाच लाखापर्यंत विदाऊट इंटरेस्ट, बिगर व्याजी कर्ज देण्याचा निर्णय घेतलेला आहे. मी तुम्हाला सांगत होतो ना की आमच्या लाडक्या बहिणींना फक्त आम्ही या पंधराशे रुपयावर ठेवणार नाही, लखपती आम्हाला झालेलं बघायचं आहे. हा आम्ही शब्द पूर्ण करून दाखवणार.